स्वामी म्हणतात, पदरी अपेस आले की कुणीही आपल्याशी जास्त नातेसंबंध ठेवत नाही, पण एकदा का जीवनामध्ये यशस्वी झाले ना, तर नसलेली नातीसुद्धा जुटली जातात. आपल्यातील चांगल्या गुणावर सगळे गप्प राहतात, पण आपल्या अवगुणावर मुकेही बोलू लागतात. Malini's lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस म्हणजे खरंच खूप धावपळीचा दिवस होता, कारण आज मुले सुट्ट्या संपून आपापल्या कामाला लागणार, म्हणजे सुट्ट्या संपवून ते गावाला जाणार होते. ओम पुण्याला आणि दीपालीच्या पण सुट्ट्या, म्हणजे ती माहेरी आलेली होती, तर ती पण तिच्या सासरी आज जाणार आहे. तर खरंच धावपळीचा दिवस आणि त्यातल्या त्यात बघा मुले सोबत असले म्हणजे कसं घर भरून राहतं आणि त्यांच्या भविष्यासाठी कुठंतरी आपलं मन मारावं लागतं, कारण त्यांचं भविष्य हे इथं राहून थोडंच घडणार. त्यामुळे तर सगळं काही सहन करून, म्हणजे सहन म्हणजे आपल्याला करमत नाही. बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्यांच्याशिवाय आपल्याला राहत नाहीत, तरी पण आपल्याला राहावं लागतं. सगळेजणं, सगळे भावंडे जर एकत्र आले तर काही नाही तर काही चर्चा तर सुरूच राहते, बोलण्याचा विषय. पण आजचा जो यांचा बोलण्याचा विषय होता तो म्हणजे आज ऋषीने नवीन मोबाईल खरेदी केला आणि त्यावर सगळ्यांची अशी ही चर्चा. आणि खरंच ह्या चर्चेत पण एवढी धमाल होती ना की खरंच.
सुट्टी म्हणजे ऋषा आलं. काय दे म्हणायचं त्याला?
कोणाचे दोन मोबाईल?
घेतला ना ते एका हँडल होईना असंच.
म्हणजे?
एका कंट्रोल
आपण फोटो काढले होते ना? आपण फोटो काढलेला कोणता आहे? आपण फोटो काढले आणि हे कोणता घेतलाय मग?
आज नवीन आणलंय.
कशामुळे?
त्याच्या एकट्या होऊन झाला
पाहू द्या मग.
हे हे एस कोणता आहे? एस.
A36. किती ना? बारा त्याला 36 ला आणला.
बरं जायचं तर कट करायची.
वेगळा आहे का?
त्या सिम कार्ड टाकायचं, त्याच्यात शिफ्ट करायचं ते.
तिला एक दिला.
जुना म्हणजे 3 एक महिने झाला आणलाय.
आईला दे ना.
नाही, आईला परवडते 25,000चा मोबाईल इतका.
नवा कॅट आहे ती.
3च महिने झाला आणून त्याला.
फोटो कसा निघते याचा?
आईला परवडत नाही म्हणजे.
नाही रे, किती आईचा काही जीव आहे का नाही?
नाही, आईला हे देऊ का चालेल. दुसरा भयावाला देऊ. त्याने जर घेतला आपल्या.
लय बी नवा नाही द्यायला.
हे मोबाईल कोणाचा लावला चार्जिंग?
ते मोबाईल कळायला पाहिजे ते.
आई काढ गं माझा.
याच्यात फोटो कसे निघेल?
त्याच्यात निघतात.
याच्यात फोटो त्याच्यापेक्षा भारी निघते.
पप्पा यासारखा आहे.
एक मिनिट थांबा. अरे, फोटो भारी आहे त्याचे. मला देऊन टाक ना मग. कॅमेरा बघू दे, बघू, कॅमेरा, कॅमेरा.
चल तुला.
कितीला घेतला होता? 21ला.
19,000 रुपये.
हा, 19. आई, मी कितीला ते माहिती आहे का? 13,000 रुपये.
त्याला 1 रुपया बी देणार नाही.
अरे, इकडे, इकडे.
फुकट.
तुला इथे येते तेव्हा पकडते.
बायाच्या हातचं पीस आहे. बाया म्हणजे बाया पाहिजे सिंपल.
बघते कसं काय गिऱ्हाईक आहे त्याला काय?
लगेच सुरू.
नाही नाही, मोबाईल कसा आहे हातात हातात घ्यायला मोबाईल कसा आहे हलका.
पण हिला नाजूक जमत नाही, फटाफट पार.
बायाच्या लय पटकन मला तुला दाखव.
हे काय ते खिडकीला?
दीपीला ना मोबाईल पसंत आला आहे का?
मुलांसोबत काहीतरी द्यावं असं म्हटलं, कारण दिवाळीमध्ये मला काही नारळाच्या वड्या बनवणंच झाल्या नव्हत्या. कारण दीपाली आणि ओमला दोघांना पण ओल्या नारळाच्या वड्या खूप अशा आवडतात. पण आज सवड काढून मी त्या वड्या करायला घातल्या. बघा, मुलांनी म्हटलं आणि ते जर गेले तर आपल्यालासुद्धा करमत नाही. एका आईची मया म्हणजे खरंच खूप वेगळी असते प्रत्येकाचीच. कारण आई ही अशी आहे ना की सगळ्यात जास्त आईचं लक्ष हे आपल्या मुलांच्या खाण्याकडं जास्त असतं. जसं जसं संस्कार वगैरे सगळंच आई देते, पण मुलांना आवडीची वस्तू जर त्यांना नाही मिळाली तर ही सुद्धा गोष्ट आपल्या मनाला कुठंतरी चुटका करून गेलेली असते. आता इथे माझ्या ओड्याचं झालं आहे मिश्रण म्हणून आणि त्यामध्ये आता माझी विलायती अगोदर त्याचा विलायतीचा वास निघून जाईल म्हणून मी नंतर विलायती त्यामध्ये थोडी घातली आणि परत त्याला एकदा थोडा वेळ 5 ते 2 मिनटं त्याला तसंच गॅस बंद करून सगळं मिश्रण ते एकत्र केलं. कारण अगोदरच त्यामध्ये मी नारळाचा जे काही ओला नारळ खिसून टाकला होता, परत त्यामध्ये साखर आणि थोडीशी साईसहित एक ग्लासभर दूध टाकलं होतं. म्हणजे 2 जर ग्लासाचा खिस असेल तर 1 ग्लास साखर, 1 ग्लास दूध आणि 2 ग्लास खीस असं हे मिश्रण. आणि अगोदर थोडं तुपात भाजून ह्या बाकीच्या गोष्टी टाकून त्या सर्व एकजीव असा गोळा त्याचा बनल्यासारखा होऊ दिला, कारण नंतर त्याच्या ओड्यासुद्धा पडायला पाहिजेत. आणि आता ह्या 2 प्लेटला मी लावून घेतलेलं आहे ते म्हणजे तूप, आणि तुपाच्या सहाय्याने त्यामध्ये आता हे मिश्रण मी टाकून त्याला व्यवस्थित थापून घेते. आणि दीपालीने मला त्यावर टाकण्यासाठी बदामाचे काप पण करून दिले होते. कारण तिचं कसं असतं की प्रत्येक गोष्टीत लेकरू, आता बरेच जण मुली मी पाहते माहेरात येतात पण काहीच मदत करू लागत नाहीत, पण माझ्या दीपालीचं तसं नाही. त्या प्रत्येक गोष्टीत मला ती मदत करू लागते, किचनमध्ये मदत करू लागते, बाकीची काही कामे आवराआवरी, पूजा असेल तर पूजेमध्ये सुद्धा ती मला भरपूर मदत करू लागते. म्हणजे ओमसुद्धा आणि दोघं पण मला भरपूर मदत करू लागतात. त्यामुळे खरंच मला ते आले तर असा कामाचा लोड पण माझ्यावर येत नाहीत आणि ते येऊ पण देत नाहीत. खरंच असं वाटतं ना की मुले आले आणि 8-10 दिवस राहिले यावेळेस ते मुले, तर काही कारणावास्तव, कारण त्यांनी अगोदर खूप ट्रेनचं रिझर्वेशन केलेलं नव्हतं परत जाण्याचं आणि नंतर त्यांना तात्काळ काही तिकीट 2-3 दिवस भेटलंच नाही, त्यामुळे जाण्यालाही एक वेळ झाला. आणि शेवटी ट्रॅव्हल्सचे तिकीट एवढे वाढले ना की दोघांचे बरेच पैसे हे द्यावे लागले. त्याचंही मला थोडं टेन्शन आलंच होतं, कारण बघा विनाकारण एवढे पैसे चाललेत आपले. कारण जीवनामध्ये कसं असतं ना की एक एक पैसा आपण जोडत असतो आणि एखाद्या वेळेला जर ते असे आपल्या चुकीमुळं जर अचानक गेले तर त्याचंसुद्धा माणसाला वाटतं ना की बघा एवढेच पैसे नंतर मुलांना खर्चायला पण झाले असते. प्रत्येकाची गोष्ट अशी एक वेगळी असते आणि काटकसरीने जर संसार करायचा म्हटलं ना तर खरंच ह्या बारीक सारीक गोष्टीकडं पण लक्ष द्यायचं असतं. पण आलं टेन्शन, पण चला वाटलं आता एकदा आमच्या इथं ओमचा अभ्यास पण होत नव्हता. गावाकडं मुले आले ना तर अभ्यास करत नाहीत, इकडे जाय तिकडे जाय, आणि त्यांना खूप दिवसाच्या आल्यानंतर सगळ्यांना भेटावं पण वाटतं. आणि दिवाळीचा सण म्हणलं तर बरेच जण येतात आणि बरेच जण भेटतात पण, त्यामुळे त्यांना पण असं अभ्यास करायला बसावंसं नाही वाटत. आणि त्यामुळे खरंच ओमच्या अभ्यासाचं बरंच असं नुकसान, म्हणजे त्याचा अभ्यास झालाच नाही तर 10 ते 12 दिवस त्याचे असेच गेले. आणि जानेवारीमध्ये तर आता त्याच्या परीक्षा आहेतच. आता करतो म्हणलं आहे मी कवर तो तर करेल, काही नाही. असं कसं त्याचं पण त्याच्याकडं लक्ष आहे आणि त्याचं त्यालाच समजायला काही गोष्टी हवं. कसं लहानपणी आपण समजून सांगतो ते एवढं लक्षात बसतं, पण मोठेपणी असं लक्षात बसत नसतं. पण ओमचा आमच्या आहे ना, एकदा अभ्यासाला लागला की ते दुसरीकडे कुठे लक्ष देत नाही किंवा तो फोनवरसुद्धा कॉलवरसुद्धा 5 ते 10 मिनटाच्या वरसुद्धा बोलत नाही. त्याचा त्याचा अभ्यास आणि त्याचं त्याचं हे. खरंच मुलांचं एकदा सगळं काही सक्सेस झालं ना, आता दीपालीचेही रिझल्ट आले, त्याचेही रिझल्ट आले आणि दोघं सक्सेस झाले. एकदा जॉब झाला ना दोघांचा त्यांच्या मनासारखा, तर खरंच मी त्यातून टेन्शन फ्री होते आणि मोकळे होते. कारण मुलांचं खरंच सगळं टेन्शन आपल्याला वाटतं, मुलांना वाटतं की यांना काय, आम्ही अभ्यास करतो, आम्ही सगळं हे करतो, फक्त पैसे खर्चासाठी हे तर टेन्शन खरंच खूप कमी असतं त्यांना. किती पैसे लागायले शिक्षणासाठी, किती खर्च व्हायला, ही वेगळी गोष्ट. पण जे काही दुसरं टेन्शन असतं ना खरंच ते खूप असतं. आणि बघता बघता माझ्या ओड्या पण आता झालेल्या आहेत तिथे थापून, आणि थोडंसं मिश्रण उरलं होतं त्या 2 ट्रेमध्ये काही बसलं नाही, त्यामध्ये या प्लेटमध्ये मी लावून ठेवलं. आणि हे थोडं थंडच मिश्रण झालं होतं, तर त्यामुळे त्याला पण आता व्यवस्थित मी थापून घेते, एकजीव करून घेते. कारण ह्या वड्या कशा मग निसटतात, एकदम वड्या पाडा गेलं कीच ते खीस आहे ना तर ते असा सुटसुटीत होतो, एकदम वडी पडतच नाही. वड्या झाल्याच्यानंतर त्यांचं फराळाचं पण मला बांधून ठेवायचं राहिले, कारण फराळाचं दिवाळीमध्ये केलेलं आणि नंतर काही केलेलं, पण लगेच जर आताच कॅरी बॅगमध्ये त्यांना दिलं तर खराब होण्याची पण भीती वाटते. त्यामुळे मी म्हटलं नाही, तुम्ही निघण्याच्या वेळेला मी तुम्हाला कॅरी बॅगमध्ये सगळं पॅकिंग करून देईल त्या फराळाची. तर ओमची राहते घाई आमचे, काय तुझं कधी होईल, मग गाडी सुटायचं किंवा लोड येईल, तो म्हणतच राहतो सतत. पण आता हे पण सगळं प्लेटा मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे लवकर त्याच्या वड्या पाडता येतील, थंडही होतील आणि मुलांसाठी त्याची पॅकिंगही करून मला देता येतील. आता मस्तपैकी ते वड्या थंड झाल्या, त्यांच्या वड्या पण मस्त पडल्या. आणि खरंच मला वाटत होतं या प्लेटमधल्या सुटसुटीत होतात काय की, पण नाही झाल्या, छान लगे ओड्या पडल्या. कारण मुलांना द्यायच्या आणि तिथे पण त्यांच्या रूमवर पण मुले असतातच काही, त्यांच्यासाठी पण द्यावं लागतं. कारण आपल्याच एकट्या मुलांसाठी, मुलांसोबत जर दुसरे मुले असतील, त्यांचे मित्र, तर खरंच त्यांना पण घरून आणलेल्या गोष्टीची खूप आवड असते आणि त्या खायला पण खूप चांगलं, बाहेर कितीही पैसे द्या एवढं काही चांगलं खायला मिळतच नाही आहे. तर मी काढून थंड व्हायला ठेवले, म्हणजे हवेला की फॅनच्या हवेला परत ते खूप दिवस, जरा बरेच दिवस आता टिकतील त्यांना गेल्याच्या नंतर. फराळाचं पॅकिंग करून देत होते मी सगळं, पण खरंच मनातून मला करमतच नव्हते की आता दोघं 10-12 दिवस झालं घरात एवढा गर्दा आणि आता हे दोघंही जाणार म्हटलं तर मला कसं करमल. आणि खरंच एक हुरहुर पण लेकरासाठी लागलेली असते. आणि खरंच मला त्यावेळेला वाटलं की माझी आई मला कधीही म्हणते की राहाय, मला 1 किंवा 2 दिवसाच्या वर तिच्यासोबत राहताच येत नाही. आता लक्षात आलं की खरंच आपण आईला पण माझ्या असंच वाटत असेल ना मनामध्ये की आपली मुलगी राहावी तिच्यासोबत, कितीही दिवस जरी लग्नाला झालेले असले तरी आपण आपल्या आईसाठी लहानच असतो. आणि हेच माझ्या मनामध्ये कल्पना चालू होती की खरंच बाबा आपण तर तिच्या मनाचा कधीच विचार करत नाही, तिला पण असंच वाटत असेल. आणि माझी पॅकिंग पण आता होत आली आणि बरंच चिवडा, शंकरपाळे, चकल्या ह्या जे सगळे पदार्थ
सर्व काही मी त्यांना पॅकिंग करून देणार होते, पण मनात कुठेतरी असं नाराजी पण वाटत होतं. पण एक विचार केला की नाही, आपलं मन धट करायचं. जर आपण असंच मुलांना आपल्याजवळ ठेवलं तर त्यांचं भविष्य कसं घडेल? त्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला खरंच म्हणजे असं धीट व्हायलाच हवं, कारण त्यांचं चांगलं व्हावं ही जेवढी आपली इच्छा असते तर त्यामुळे काही त्याग पण करावा लागतो. मुलांना लांब ठेवावंच लागणार आहे या विचारातच मी होते.
पलीला मेसेज आला की गाडी परभणीला 9ला येणार आहे. मग सगळ्यांची तयारी सुरू झाली की 8ला जर आपण निघालो तर 9 वाजेपर्यंत कसं तरी पोचतो. तसं तर 15-20 मिनटंच लागतात, पण अगोदर जाऊन उभं टाकलं तर काही हरकत नाही, कारण ट्रॅव्हल्स कधी कुठे थांबेल हे माहीत नव्हतं. मग मुले तर आता घरून तर निघाले 8 वाजताच आणि खरंच मी त्या रस्त्याकडे बघतच थोडा वेळ बसले. मला काही करमतच नव्हतं, कारण हे पण त्यांना सोडायला गेले होते. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ.